नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, कारण PM किसान योजनेअंतर्गत जो दिला जाणारा 19वा हप्ता आहे 2000 रुपयांचा, तर तो नेमका किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार, तर मित्रांनो याचीच तारीख आता डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हा हप्ता तुमच्या खात्यावर नेमका किती तारखेला मिळणार किंवा नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, मित्रांनो याच संदर्भातील संपूर्णपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा हा म्हणजे PM किसान योजनेअंतर्गत दिला जाणारा 2000 रुपयांचा 18वा हप्ता दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित करण्यात आला होता. मित्रांनो, या हप्त्याला वितरित होऊन जवळपास 4 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि PM किसान योजनेचे प्रत्येक हप्ते हे 4-4 महिन्याच्या अंतराने पडत असतात आणि त्यामुळेच 19वा हप्ता नेमका किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल अशा प्रकारची प्रतीक्षा बऱ्याच शेतकऱ्यांना लागलेली होती. परंतु अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून माहिती प्रसारित करण्यात आलेली आहे की हा हप्ता नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जाणार आहे. कारण मित्रांनो, आता यामधून बरेच शेतकरी हे अपात्र केले जाणार आहेत आणि त्यामुळे नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरित केला जाणार आहे व किती तारखेला केला जाणार आहे त्यांनी ही माहिती सांगितलेली आहे आणि त्यामुळे ते नेमके काय म्हणतात हे लक्षपूर्वक नीट पहा. तर चला आता ते नेमके काय म्हणतात तेच आता पाहूयात.
उत्पादन बढ़ाने के हो, उत्पादन की लागत घटाने के हो, किसान को ठीक दाम देने के हो, या फिर कृषि का विविधीकरण हो, या फिर जैविक और प्राकृतिक खेती हो, हर दिशा में काम हो रहा है। वो काम भी जनता के बीच रखने का प्रयत्न उस समय होगा। मैं बिहार के मुख्यमंत्री जी को, कृषि मंत्री जी को, पूरी टीम को बधाई देता हूं। कृषि के कल्याण के लिए जो काम यहाँ हो रहा है, कृषि के विकास और किसानों के कल्याण के लिए, वो अद्भुत है। यहाँ दलहन भी बहुत अच्छी मात्रा में होता है। अभी हमने फैसला किया इस बार के उड़द, मसूर और अरहर, तुअर किसान जितना पैदा करेगा और बेचना चाहेगा उसको मिनिमम सपोर्ट प्राइस पे खरीदने का काम भी केंद्र सरकार करेगी। कृषि के क्षेत्र में अच्छे काम के लिए मैं मुख्यमंत्री जी को और कृषि मंत्री जी को बहुत बहुत बधाई देता हूं।
प्रधानमंत्री भागलपुर आ रहे हैं, ऐसी खबर आ रही है।
अभी प्रधानमंत्री जी 24 फरवरी को किसान सम्मान निधि के वितरण के लिए और किसानों का सम्मान करने के लिए बिहार पधारेंगे। अभी संभावित जो दौरा है उनका भागलपुर में 24 फरवरी को बन।